नमस्कार, मी Sayali Pol होम पार्लर या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर थंबनेल पाहून तुम्हाला कळलं असेल की आज आपण जो व्हिडिओ बनवणार आहोत तो फक्त तुमच्यासाठी आहे, जे फ्रेशर्स आहेत, ज्यांना keretin treatment करता येत नाही, केरेटिनबाबत काही माहिती नाही आहे, तर अशा मुलींसाठी आपण ही आज प्रोसेस दाखवणार आहोत, पूर्ण प्रोसेस दाखवणार आहोत. तर मी आधी तुम्हाला प्रोडक्टबाबत थोडीशी माहिती देते. तर ही आहे keretin treatment. तर हे जुनं पॅकेजिंग आहे आणि हे आत्ताचं नवीन पॅकेजिंग आहे. बाकी प्रोडक्ट दोन्हीमध्ये सेमच आहे, फक्त हे जुनं पॅकेजिंग तुम्हाला नाव दिसत असेल keretin treatment. उलटं दिसतंय का सरळ दिसतंय मला पण माहीत नाही आहे, पण इथं तर मला उलटं दिसतंय, तुम्हाला सरळ दिसत असेल तर keretin treatment मी फोटो टाकेन एक सुरुवातीला, मग तुम्ही वाटल्यास तर त्याच्यात बघून घ्या. आणि keretin treatment, ही keretin treatment हे एकच सोल्युशन मिळतं केरेटिन ट्रीटमेंटसाठी, बाकी ह्याच्यामध्ये दुसरं कुठलंही प्रोडक्ट नाही आहे स्ट्रेटनिंग आणि स्मूथनिंगसारखं. आणि त्याच्यानंतर आहे शॅम्पू कंडिशनर. शॅम्पू कंडिशनर हे आपले आफ्टर शॅम्पू कंडिशनर आहेत की जे keretin treatment केल्यानंतर तुम्हाला सेम ब्रँडचं शॅम्पू कंडिशनर डेली यूजला पार्लरवाल्या देतात किंवा तुम्ही स्वतःही हे बाय करू शकता. असं काही नाही आहे की आमच्याकडूनच घ्यायचं, तुम्ही तुमचं सेपरेट पण ऑनलाईन बाय करू शकता. त्याच्यानंतर हा फर्स्ट वॉशचा शॅम्पू आहे, वंडर सॉफ्ट ब्रँड आहे आणि क्लिअरिफाईन शॅम्पू आहे. क्लिअरिफाईन शॅम्पू नेहमी कुठलं पण तुम्ही स्ट्रेटनिंग करा, स्मूथनिंग करा, रिबॉन्डिंग करा किंवा keretin treatment करा, कायम सुरुवातीला क्लिअरिफाईन शॅम्पू वापरायचा. आता हा मी वंडर सॉफ्टचा वापरला आहे, पण तुम्ही लक्सलिसचाही वापरू शकता. लक्सलेस ब्रँड किंवा अदर ब्रँड, बरेचसे असे ब्रँड आहेत, लॉरियल आहे, मॅट्रिक्स आहे की ज्यांचे क्लिअरिफाईन शॅम्पू मिळतात. गोदरेजचा पण क्लिअरिफाईन शॅम्पू मिळतो. तर तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग टू हा शॅम्पू यूज करू शकता, तुम्हाला जो चांगला वाटेल तो यूज करू शकता. त्याच्यानंतर मॅट्रिक्सचं सीरम, हे सीरम एक आपल्याला लागणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहेत हँड ग्लोव्ज आणि section clip, crocodile section clip बोलतात त्याला. आणि हा आपला आहे ड्रायर आयकॉनिकचा. ह्याच्यामध्ये दोन्ही सेटिंग्स आहेत, तुम्ही ब्लोसुद्धा करू शकता, हीटवाला, हाय हीट, मीडियम हीट आणि कोल्ड, असे तीन सेटिंग्स आहेत. असेच प्रोफेशनल ड्रायर तुम्ही वापरत जा कायम. आणि त्याच्यानंतर हा आहे केरेटिन. केरेटिन आता बऱ्यापैकी बरेचसे स्ट्रेटनर असे असतात की ज्याच्या बॉक्सवर मेन्शन केलेलं असतं की सिरॅमिक प्लेटेड आहे, पण मी जेव्हा हा स्ट्रेटनर घेतला तेव्हा मला सांगितलं गेलं की केरेटिन प्लेटेड स्ट्रेटनर आहे. आता एक्झॅक्टली काय त्याचं आहे माहीत नाही, सिरॅमिक प्लेटेड मलाही माहिती होता, पण HNK brand आहे ह्याचा. पण इतका सुंदर स्ट्रेटनर आहे की तुम्ही नॉर्मल रेग्युलर जरी स्ट्रेटनिंग केलं ह्या स्ट्रेटनरनी तरीही तुमची केस इतकी शायनी आणि सॉफ्ट दिसतात. आणि माझ्या क्लायंटच्या आत्तापर्यंतचे म्हणजे मला रिव्ह्यूज आहेत की जेव्हा तू स्ट्रेटनिंग करतीस ना, आठवडा आठवडा आमचं स्ट्रेटनर जात नाही. नाहीतर बऱ्यापैकी काय होतं ना, आपण जेव्हा स्ट्रेटनिंग करतो, टेम्पररी स्ट्रेटनिंग करतो, तर 1-2 दिवसात ते वेव झालेले असतात किंवा निघून गेलेलं असतं. पण माझ्या क्लायंटनी मला नेहमी हेच सांगितलं की खूप दिवस तुझं केलेलं स्ट्रेटनिंग राहतं. त्याच्यामुळे माझे क्लायंट वारंवार ह्या गोष्टीने, पण मी तरी पण क्लायंटना एक सजेस्ट करते, वर्षातून तुम्ही फक्त दोनदा स्ट्रेटनिंग करत जा. रोज स्ट्रेटनिंग करणं किंवा महिन्याला स्ट्रेटनिंग करणं अजिबात तुमच्या हेअरसाठी चांगली नाही आहे, कारण हीटनी तुमचे केस डॅमेज व्हायची शक्यता असते. त्याच्यामुळे प्लीज तुम्ही होम यूजसाठी जरी स्ट्रेटनर यूज करत असाल तरी करू नका. 6 महिन्यातनं एकदा इनफ आहे. तुमचं जे रेग्युलर टेक्स्चर आहे त्यालाच व्यवस्थित ठेवा. ड्रायर आणि स्ट्रेटनर यूज करू नका. पार्लरमध्ये यूज करता तेवढं बाकी आहे, पण होम यूजला जास्त ह्या गोष्टी खूप जास्त केस डॅमेज होतात, त्याच्यामुळे तुम्ही यूज नका करू. आणि हा केरेटिन स्ट्रेटनर आहे, ह्याचा पण मी फोटो तुम्हाला टाकते, म्हणजे बॉक्सवर तुम्हाला जर डिटेलमध्ये माहिती पाहिजे आहे स्ट्रेटनरबद्दल तर त्याचा मी एक फोटो टाकते. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे एक बाऊल आणि एक ब्रश. बाऊल तुम्ही कुठलाही घेऊ शकता, त्याच्यासाठी असं काही हे नाही आहे. आणि केरेटिन बाबत आत्ता तर मी ही तुम्हाला फक्त प्रोडक्टबद्दल माहिती दिली, तर केरेटिन काय आहे, केरेटिन का करावं, कोणत्या हेअर्सनी करावं, म्हणजे कुणाचे कसे हेअर्स आहेत, डॅमेज हेअरवाल्यांनी करावं, स्ट्रेटनिंग केलेल्यांनी किंवा केमिकल ट्रीटेड हेअरनी करावं की नॉर्मल लोकही करू शकतात, तर ह्याबाबत मी तुम्हाला एक डिटेल व्हिडिओ बनवेल. हे आत्ता ह्या व्हिडिओमध्ये फक्त मी तुम्हाला प्रोडक्ट नॉलेज आणि त्याची प्रोसेस काय आहे, केरेटिनची प्रोसेस. आता माझं क्लायंट येईल, मी वाट बघते माझ्या क्लायंटची. रिअल क्लायंटवर दाखवणार आहे मी, की कुठल्या मॉडेलवर वगैरे दाखवणार नाही. माझं रिअल क्लायंट आहे. केस तिची भयंकर हेअरफॉल होतोय, पण एक आहे की ही केरेटिननी हेअरफॉल थांबत नाही. हे प्रत्येक पार्लरवाल्यांनी किंवा हेअर स्टायलिस्टनी आपल्या क्लायंटशी थोडंसं संवाद करावा की बोलावं की केरेटिनबाबत बरेच गैरसमज आहेत की आमचे हेअरफॉल थांबेल किंवा आमचे जे स्प्लिटेंट्स आलेले आहेत ते थांबतील. नाही, स्प्लिटेंट्स थांबणं, स्प्लिटेंट्स येणं थांबणं किंवा हेअरफॉल थांबणं अजिबात नाही. हा फक्त निव्वळ आणि निव्वळ गैरसमज आहे लोकांचा. आणि त्याच्यामुळे मी ह्याच्यासाठी एक डिटेल व्हिडिओ बनवेल तुमच्यासाठी, तोही तुम्ही नक्की पहा की keretin treatment कुणी करावं आणि का करावं, त्याचे बेनिफिट्स काय आहेत, ड्रॉबॅक काही नाही आहेत, त्याचे साईड इफेक्ट पण काही नाही आहेत. पण बऱ्याचदा असं होतं की केरेटिन केल्यानंतर आमचे केस गळले, हा एक प्रश्न बऱ्याच जणांचा. खरंच केरेटिन केल्यानंतर केस गळतात का की गळत नाहीत, ह्या बाबतीतही आपण बोलणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ नंतर जो सेकंड पार्ट येईल, सेकंड पार्ट 2, त्याच्यामध्ये मी केरेटिन ह्या विषयावर डिटेलमध्ये बोलणार आहे आणि माहिती देणार आहे. म्हणजे तुमचे जे काही प्रश्न असतील केरेटिन संदर्भातले ते नक्की दूर होतील. आणि जर तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्हाला थोडीशी वाट बघावी लागेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया केरेटिन कसं करायचं, एकदम स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला प्रोसेस दाखवली आहे. आणि ज्या ब्युटिशियन आहे, थेरपी जे करणार आहेत केरेटिन, पण त्यांना भीती वाटते केरेटिन करायची, बिंदास हा व्हिडिओ बघा आणि तुम्ही करा. फक्त ज्यांचा कुठलाही पार्लरचा क्लास झालेला नाहीये त्यांनी प्लीज घरी कुठलीही गोष्ट ट्राय करायचा प्रयत्न करू नका, कारण जरी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसताना ही गोष्ट सोपी दिसत असेल पण करताना जर तुमच्याकडनं काही चूक झाली तर तुम्ही समोरच्याची केस खराब करू शकता.
त्यामुळे प्लीज जोपर्यंत तुमच्याकडे प्रोफेशनल सर्टिफिकेट नाही आहे, तुम्ही त्याचं ट्रेनिंग घेतलेलं नाही आहे, तोपर्यंत तुम्ही कुठलीही गोष्ट घरी करायचा प्रयत्न करू नका. यामुळे तुम्ही स्वतःचं तर नुकसान करताल, पण समोरच्याच्या केसाचंही नुकसान करताल. त्यामुळे माझी ही रिक्वेस्ट आहे की प्लीज तुम्ही व्हिडिओ पहा, फक्त ट्राय करू नका, कारण असं नको व्हायला की आम्ही यूट्यूबवर बघून ट्राय केलं आणि काहीतरी वेगळं झालं. नाही, ज्यांना प्रोफेशनल नॉलेज आहे, ज्यांना माहिती आहे, ज्या ब्युटी इंडस्ट्रीमध्ये आहेत त्यांना प्रोडक्ट पाहून किंवा प्रोसेस पाहून त्यांना कळणार आहे, कारण त्यांना केस हाताळायची सवय असती, स्ट्रेटनर हाताळायची सवय असती, काय आहे कसं आहे ते माहिती असतं. त्याच्यामुळे त्यांनी नक्की ट्राय करा आणि बिंदास हा व्हिडिओ पाहून मी तुम्हाला सांगते, तुम्ही बिंदास keretin treatment try करा, तुम्हाला अजिबात पण क्लायंटवर करण्याच्या आधी तुम्ही एखादं मॉडेल, स्वतःची बहीण, आई ह्यांच्यावर ट्राय करा आणि मग नंतर क्लायंटवर करा. तुम्हाला अजिबात घाबरण्याची गरज नाही आहे. मी पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवेन, म्हणजे हेअर वॉशपासून ते keretin treatment संपेपर्यंत आणि त्याच्यानंतर जो आपला 48 आवर्स नंतर जो हेअर वॉश असणार आहे तो पण मी तुम्हाला दाखवणार आहे ह्याच व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळे व्हिडिओ विदाऊट स्किप करता पूर्ण पहा आणि जेव्हा तुम्ही करताल माझा व्हिडिओ बघून जेव्हा तुम्ही ही ट्रीटमेंट करता तेव्हा मला कमेंट करा किंवा फोटो टाकायला विसरू नका. त्यामुळे चला आता आपण थोडा पण वेळ न घालवता ट्रीटमेंटला सुरुवात करूया. तर आता इथं मी हेअर वॉश करून घेतला आहे. व्यवस्थित हेअर वॉश करून घ्यायचा आणि फक्त शॅम्पू करायचा आहे. आपल्याला कुठल्याही प्रकारचं कंडिशनर इथं यूज करायचं नाही आहे. आणि क्लिअरिफाईंग शॅम्पू यूज करायचा. क्लिअरिफाईंग शॅम्पू याकरिता की त्याच्यामुळे केसांमधली जेवढीही डर्ट असणार आहे किंवा डॅन्ड्रफ वगैरे काही असेल तर ते तुमचं निघून जाणार आहे. त्याच्यामुळे यूज करताना हा फक्त क्लिअरिफाईंग शॅम्पू यूज करायचा. आता इथे मी टॉवेल ड्राय करून घेत आहे. कंपल्सरी टॉवेल ड्राय करून घ्यायचा, कारण तुम्ही जर डायरेक्टली ड्रायर यूज करा तर केस ड्राय होण्यासाठी बराच वेळ लागणार आहे. आणि माझ्या क्लायंटला हेअरकट हवा होता, त्याच्यामुळे मला इथं केस विंचरून घ्यावी लागले. सहसा ओली केस तुम्ही विंचरत जाऊ नका, पहिल्यांदा ड्राय करायची, कारण ड्राय केल्यानंतर बऱ्यापैकी केस टँगल फ्री होऊन जातात. त्याच्यामुळे पहिलं ड्राय करा. तर तिला थोडेसे ट्रिम करायचे होते म्हणून मी माझं ते काम करून घेतलं आहे. तर आता इथे करून घेत आहे मी ब्लो ड्राय. ब्लो ड्राय 100% करून घ्यायचा आहे, प्रॉपर ब्लो ड्राय करायचा आहे. आणि मी माझ्या क्लायंटचे तुम्ही विचार करताल की मधीच गोल्डन केस कुठून दिसली, तर माझ्या क्लायंटला हायलाईट्स पण करायचे होते. हायलाईटचा व्हिडिओ मी ह्याच्यामध्ये इन्क्लूड नाही केला, कारण थोडंसं मिसकम्युनिकेशन होईल व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे हायलाईटचा व्हिडिओ मी माझा सेपरेट पोस्ट करेन. तो व्हिडिओ पण मी नक्की दाखवेल, पण आधी तुम्ही केरेटिनचा व्हिडिओ पहा. आता याच्यानंतर ब्लो ड्राय झाल्यानंतर मी करून आहे सेक्शनिंग. प्रॉपर सेक्शनिंग करायचं. मी इथं 3 सेक्शन करून घेतले आहेत, बॅक साईडला एक आणि फ्रंटला 2. आणि सेक्शनिंग करून घेतल्यानंतर तुमचं जे काम आहे ते व्यवस्थित होतं. जेव्हा आपण एकटे काम करत असतो तेव्हा कंपल्सरी तुम्ही सेक्शनिंग घेऊन काम करत जा, कारण कसं होतं ना, सोबत जर कोण असेल तर फरक पडतो हँडलिंगला, होल्ड करायला आपल्याकडे क्लायंट असतं.
सॉरी, क्लायंट नाही, आपले जे स्टुडंट असतात ते आपल्याकडे किंवा XYZ कोणी असो ते आपल्यासोबत असतात. पण जेव्हा आपण एकट्याने काम करत असतो तेव्हा जर तुम्ही प्रॉपर सेक्शन घेऊन काम केले तर काम मेसी पण होत नाही आणि करताना तुम्हाला जास्त त्रासही होणार नाही. आता बघत आहात तुम्ही, केरेटीन मी घेतलेलं आहे, जे प्रोडक्ट आहे आपलं केरेटीनचं ते घेतलं आहे आणि मी प्रॉपर त्याला इमल्सिफाय करत आहे. आणि तुम्ही सेक्शनिंग डिपेंड्स की तुमच्या केसांची लेंथ किती आहे आणि केस थिक किती आहे त्याच्यानुसार तुम्ही तुमचं सेक्शनिंग घ्या. मी एक सेक्शन घेत होते पण मी त्याचे पण दोन पार्ट करून ॲप्लिकेशन करत होते, कारण तिचे केसांचा जो मागचा भाग होता तो जास्त चवड्याला जास्त होता. त्याच्यामुळे प्रॉपर तुम्ही सेक्शनिंग करा आणि व्यवस्थित प्रोडक्टला इमल्सिफाय करा. आणि हा विचार करा की प्रोडक्ट ऑल ओव्हर सगळीकडे लागलं पाहिजे, असं नाही की थोड्या केसांना लागले आणि थोड्या केसांना लागलं नाही. इथे तुम्ही मीडियम सेक्शन घेऊ शकता, म्हणजे जास्त पण पातळ नाही आणि खूपही जाड नाही, म्हणजे खालच्या आणि वरच्या दोन्ही केसांना प्रॉपर तुमचं केरेटीनचं प्रोडक्ट लागलं पाहिजे. आणि ॲप्लिकेशन मी आता करत आहे हळूहळू, तुम्ही पहा ॲप्लिकेशन कशा पद्धतीने मी करत आहे. आता इथे मी थोडासा व्हिडिओ स्लो केला आहे की तुम्हाला कळायला की ॲप्लिकेशन एक्झॅक्टली कसं केलं जातं. कोंबणी पहिलं विंचरून घ्यायचं प्रॉपर. कधी पण लक्षात ठेवा, कुठल्याही प्रोडक्टचं ॲप्लिकेशन करताना कोंबणी विंचरून घ्यावं आणि त्याच्यानंतर आपले दोन बोटांची कात्री करून वरून खालून ते सोल्युशन लावायचं. स्ट्रेटनिंगसारखं हे सोल्युशन नाही लावावं लागत, केरेटीन आहे त्याच्यामुळे फार काही आपली केस स्ट्रेट होत नाही, 100% स्ट्रेट तर अजिबात होत नाही. क्लायंटच्या केसांचं टेक्स्चर कसं आहे त्याच्यावर डिपेंड असतं. त्याच्यामुळे तुम्ही हा विचार नका करू की दोन बोटांची कात्री करून लावायचे. जशी आपण स्पा क्रीम लावतो त्याच पद्धतीने, पण एकदम पण केस खेचून ताणून लावायचं नाही आहे. प्रॉपर ऑल ओव्हर केसांना ॲप्लाय होईल असंच ते सोल्युशन लावायचं आहे. तर इथे हे सोल्युशन मी सगळ्या केसांना लावून घेते. आणि केरेटीन ट्रीटमेंटमध्ये बऱ्याच जणांना हा गैरसमज असतो की आमचे केस 100% स्ट्रेट होतील का? नाही, केरेटीन ही एक प्रोटीन ट्रीटमेंट आहे, ह्याच्यामध्ये केस तुमचे अजिबात स्ट्रेट होत नाहीत. आणि प्लीज ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण ना बऱ्याचदा असं होतं की क्लायंटच्या खूप तक्रारी असतात, आमचे केसच वेवी झाले आणि खूप दिवस केरेटीन टिकलं नाही. केरेटीन ही प्रोटीन ट्रीटमेंट आहे. प्रोटीन ट्रीटमेंट म्हणजे आपले केस हे केरेटीन नावाच्या प्रोटीननी बनलेले असतात, ओके. आणि हे प्रोटीन सगळ्यांमध्येच इव्हनली असेल असं नाही, काहींमध्ये केरेटीन कमी प्रमाणात असतं. फॉर एक्झाम्पल केसांमध्ये ते केरेटीन कमी प्रमाणात असतं. आणि ज्यांच्यामध्ये केरेटीनची मात्रा कमी असते, ज्यांच्या हेअरमध्ये, त्यांचे हेअर थोडेसे फ्रीझी आणि ड्राय दिसतात, त्या केसांमध्ये शाईन कमी असते. त्याच्यामुळे तुम्ही केरेटीन यासाठी करता आपण की आपल्या केसांना नॅचरली शाईन यावी. आर्टिफिशियल असतं ॲक्च्युली हे, पण ते थोड्या दिवसापुरतंच मर्यादित असतं. साधारण केरेटीन हे 3 ते 4 महिने टिकतं, डिपेंड्स की तुम्ही कुठल्या ब्रँडचं केरेटीन करत आहात. तर मी लक्सलेस ब्रँडचं केरेटीन करत आहे.
आणि बजेट फ्रेंडली आहे, म्हणजे किट जास्त कॉस्टली पण नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही पार्लर सलोन असेल तुम्ही तर अफोर्डेबल रेंजमध्ये जर तुमच्या क्लायंटला कुठलं केरेटीन हवं असेल तर तुम्ही लक्सलिसचं बिंदास करू शकता. रिझल्टही छान आहेत लक्सलिसचे. फक्त क्लायंटला हे सांगू नका की तुमचे केस स्ट्रेट होतील, कधीच तुम्ही क्लायंटला असं सांगू नका की केरेटिनमुळे केस स्ट्रेट होतील. आता इथे मी केरेटिनची क्रीम ही पूर्ण लावून घेतली आहे केसांना आणि शॉवर कॅप तिला घालून ठेवली होती. साधारण 40 मिनिट्स, 40 मिनटं मी ही केरेटिनची क्रीम तिच्या केसामध्ये ठेवली आहे. आता मी करत आहे ड्राय, पण इथे ड्राय करताना तुम्हाला एक लक्षात घ्यायचं आहे की इथं कोल्ड ड्राय करायचं आहे, हीट द्यायची नाही आहे. त्यामुळे तुमच्याकडे ड्रायर असा पाहिजे की ज्याच्यामधून कोल्ड ड्राय देता येईल. तुम्ही जर डिरेक्टली केसांवर हीट दिली तर केरेटिन निघून जाण्याची शक्यता आहे, थोडंसं हीटनी केरेटिन मेल्ट होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे तुम्ही वापरताना कोल्ड ड्रायच वापरा आणि त्याच्यानंतर थोडंसं मीडियम हीट दिली तरी काही हरकत नाही आहे, काम थोडं फास्ट होण्यासाठी. आता इथं मी प्रॉपर केसांचे सेक्शन करून व्यवस्थित ड्राय करून घेत आहे. 100% तुम्हाला केस ड्राय करायची आहे आणि शक्यतो क्लायंटला सांगा, माझे क्लायंट तुम्ही बघतच आहात तिने तिचं नाक तिच्या रुमालाने धरलं आहे, कारण इतक्या जास्त प्रमाणात ह्याच्यामधनं धूर निघतो आणि ते केरेटिन थोडंसं आपल्या डोळ्यांबरोबरच आपल्या क्लायंटच्या डोळ्यालाही इचिंग करतं, डोळ्यातनं पाणी वगैरे येत होतं माझ्या क्लायंटच्या. मी तिला सांगितलं की तू तुझं नाक आणि तोंड थोड्या वेळ दाबून धर. आता प्रोसेसच अशी आहे की याच्यामुळे त्रास होतोच, यासाठी मी पण प्रॉपर हँडग्लोव्ज घातला होता, माझ्या डोळ्यांना गॉगल होता आणि मास्क घालून. मी नेहमी आपल्या क्लायंटसोबत आपण स्वतःचीही काळजी घेतली पाहिजे आणि ती घेता आलीच पाहिजे, कारण हे केमिकलचं काम आहे, याच्यामुळे आपल्याला थोडेसे श्वसनाचे वगैरे त्रास होऊ शकतात. त्यामुळे आपल्याबाबतही आपण हलगर्जीपणा दाखवायचा नाही, प्रॉपर प्रिकॉशन्स घेऊनच काम करायचं. आता इथे मी 100% ब्लो ड्राय करून घेतला आहे. तुम्ही बघत असाल ब्लो ड्रायनीच कसा इफेक्ट आला आहे, म्हणजे ते केरेटिन किती तिच्या केसांमध्ये व्यवस्थित बसलं आहे. आता मी स्ट्रेटनिंगची तयारी करत आहे, यासाठी पण मी सेक्शन घेणार आहे. प्रॉपर तुम्ही सेक्शन घ्यायचे. इथं पण मी 3 सेक्शन घेणार आहे. फ्रंटला 2 सेक्शन करत आहे आणि बॅक साईडला 2 सेक्शन करत आहे. हीट कंपल्सरी द्यायची, स्ट्रेटनिंग करायचं, नुसतं ब्लो ड्राय करून सोडायचं नाही. सॉरी, मी 4 सेक्शन केले आहेत. जेव्हा मी ॲप्लिकेशन करत होते तेव्हा मी 3 सेक्शन घेतले आणि आता मी 4 सेक्शन घेतले. आयनिंगसाठीच आता आपण सेक्शन घेत आहोत. प्रॉपर आयनिंग होतं आणि छोटे छोटे सेक्शन घेऊन एकदम तुम्ही व्यवस्थित आयनिंग करायचं. थोडासा तुमच्यासाठी मी व्हिडिओ इथं झूम केला आहे, आता तुम्ही बघा प्रॉपरली आयनिंग करायचं. आता आयनिंग केल्यानंतर तिच्या हायलाईट्स पण एकदम मस्त आणि फिनिशिंगनी दिसतील. तिच्या कर्ली हेअर्समुळे तिचे हायलाईट प्रॉपर विजिबल होत नव्हते. आणि तुम्ही जेव्हा एखाद्या क्लायंटचं हायलाईट्स करता किंवा त्यांना हेअर कलर करता आणि कुठल्या क्लायंटचे केस ड्राय असतात, हायलाईट्समुळे मोस्टली ड्रायनेस येतो केसांमध्ये आणि जर तुम्हाला तो ड्रायनेस घालवायचा असेल तर क्लायंटला तुम्ही स्पा पण रेकमेंड करू शकता किंवा क्लायंटला तुम्ही केरेटीन ट्रीटमेंटही रेकमेंड करू शकता. फक्त सगळ्याच क्लायंटना keretin treatment अफोर्ड होत नाही, त्यामुळे क्लायंटला आधीच सांगायचं की ही keretin treatment permanent hair स्ट्रेटनिंगसारखी नसती. परमनंट हेअर स्ट्रेटनिंगचा इफेक्ट साधारण 6 महिने किंवा वर्षभर असतो, पण keretin treatment ही कमीत कमी 3 महिने आणि जास्तीत जास्त 4 ते 5 महिने एवढ्या दिवसच टिकती. त्याच्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा केरेटीन करून घ्यावं लागतं जर तुम्हाला केस तुमची मेंटेन करायची असतील तर. पण डिपेंड्स की तुमचे क्लायंट काय म्हणतंय आणि त्यांना एवढं अफोर्ड होणार आहे का, त्याच्यामुळे हे सर्वस्वी क्लायंटवर सोडायचं. आणि ह्या गोष्टी जेव्हा क्लायंट फर्स्ट टाईम एखादी ट्रीटमेंट करत असेल तर तुम्ही त्या क्लायंटला फर्स्ट टाईमच सगळ्या गोष्टी सांगा की केरेटीन नेमकं काय आहे, केरेटीन काय करतं, केरेटीन कुठल्या केसांनी करावं, कुठल्या केसांनी करू नये. आणि याबाबत जर तुम्हाला एक सेपरेट व्हिडिओ हवा असेल की केरेटीन नेमकं करतं काय आणि केरेटीन कुठल्या केसांनी करावं, का करावं, केरेटीन केल्याचे बेनिफिट्स काय आहेत, जर तुम्हाला हा व्हिडिओ पाहायचा असेल तर ह्याच्यानंतर मी नेक्स्ट व्हिडिओ आपलं प्रोडक्ट नॉलेज आणि keretin treatment ही का करावी, कुणावर करावी हे तुम्ही पाहू शकता. आणि वाटल्यास जर मी व्हिडिओ पोस्ट केला असेल तर मी खूप दिवसांनी आज व्हिडिओ पोस्ट करते, कारण पार्लरच्या कामांमुळे मला एडिटिंगला वेळ मिळाला नाही आणि मी आज हा व्हिडिओ पोस्ट करते. हे केरेटीन मी गेल्या महिन्यात केलं होतं आणि त्याच्यामुळे जर मी व्हिडिओ पोस्ट केला असेल सामान म्हणजे केरेटीनला काय तुम्ही सामान वापरायचं आणि केरेटीनचे साईड इफेक्ट काय आहेत किंवा इफेक्ट काय आहेत, त्याचे बेनिफिट्स काय आहेत, तर मी नक्की ती लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तुम्ही ती जाऊन व्हिडिओ बघा किंवा तुम्ही माझ्या डायरेक्ट चॅनेलवर जाऊन जरी तो व्हिडिओ बघितला तरी चालेल. आता इथं मी प्रॉपर सेक्शनिंग घेऊन आयनिंग करत आहे. आयनिंग एकदम व्यवस्थित करायचं आहे, कारण हेच आयनिंग आपलं केरेटीनला डीपली पॅनिट्रेट करण्यासाठी, आपल्या क्युटिकल्समध्ये पॅनिट्रेट करण्यासाठी हेल्प करणार आहे. त्याच्यामुळे स्ट्रेटनिंग हे प्रॉपर करायचं आणि व्यवस्थित ऑल ओव्हर केसांमध्ये ते आयनिंग बसलं आहे का नाही ह्याची काळजी घेऊनच तुम्ही आयनिंग करायचं. क्लायंटला हीटनी चटका पण बसू शकतो, त्यामुळे अशा कंडिशनमध्ये तुम्ही सतत लक्ष ठेवा की तुमच्या आयनिंगमुळे क्लायंटला चटका तर नाही बसत आहे ना. आणि आता दुसरा सेक्शन मी घेत आहे. थोडा व्हिडिओ मी फास्ट फॉरवर्ड करत आहे. आता काय करायचं, इतका वेळ व्हिडिओ बनवायचा, तुम्हाला डीपली नॉलेज द्यायचं म्हटल्यावर इतकं तर बोलावंच लागतं. <laughs> त्याच्यामुळे मग म्हटलं की आपण एकदम प्रॉपर नॉलेज देऊया. एकही गोष्ट मला ह्यामध्ये चुकवायची नव्हती, मला पूर्ण 100% तुम्हाला व्हिडिओ दाखवायचा होता. त्याच्यामुळे मी व्हिडिओ बिलकुल पण स्किप नाही केला आहे, कुठलीच प्रोसिजर मी स्किप केली नाही आहे. फक्त थोडा 1-2 वेळा ब्रेक घेतला, कारण क्लायंटला खूप जास्त त्रास होत होता. आणि ही त्रास होणं ही गोष्ट ॲक्च्युली नॅचरल आहे, कारण केरेटीन करताना प्रचंड धूर निघतो. तुम्ही बघत असाल की किती धूर निघतोय आणि यामुळे मग अख्ख्या घरात धूर पसरतो आणि मग पूर्ण नाकात डोळ्यात धूर जातो. आता मला त्रास नाही झाला, कारण मी प्रॉपर मास्क वेअर केला होता आणि गॉगल घातला होता.
त्याच्यामुळे मला फारसा त्रास झाला नाही. माझ्या क्लायंटनी काही घातलं नव्हतं. आता ती घालू पण शकत नाही, मास्क घातलेला पण सतत सेक्शनिंगमध्ये तो मास्क तिचा निघून पडत होता, म्हणून डिरेक्टली तिने तिची ओढणीच तिच्या चेहऱ्याला लावली होती. हा एक ऑप्शन तुम्ही हे करू शकता आणि थोडा थोडा एक 2-2 मिनटासाठी क्लायंटला ब्रेक देत जावा. आता इथं मी एकदम व्हिडिओ स्लो केला आहे. पहा आता कशा पद्धतीने मी माझं प्रोसिजर करत आहे. हीट बघा तुम्ही, धूर बघा. हाच दाखवण्यासाठी मी एवढा व्हिडिओ स्लो घेतला होता की किती प्रमाणात धूर येऊ शकतो. नाहीतर बऱ्याचदा असं वाटतं की केरेटीन करताना अरे बापरे केस जळली का काय, तर अजिबात नाही, केस जळत नाही. हा ह्या ट्रीटमेंटचा भागच आहे, कारण आयनिंग करताना येते आपण हेअर वॉश करत नाही. सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा आपण सोल्युशन लावतो हेअर वॉश करायचा नाही आपल्याला. ते सोल्युशन तिथंच जेव्हा मी शॉवर कॅप घातली होती तेव्हा मी ते सोल्युशन धुतलं नाही, ते काढायचं आणि लगेच कोल्ड ड्राय करायला घ्यायचं. बऱ्याच जणांना वाटतं केरेटीन केल्यानंतर आपण हेअर वॉश करायचा का, अजिबात नाही. पहा तुम्ही किती सुंदर शाईन आली आहे तिच्या केसांमध्ये. बिफोर आणि आफ्टर व्हिडिओ मी शेवटला I think post केला आहे. ही आहे केरेटीनची शाईन, पण ही शाईन खूप दिवस टिकत नाही. तुम्हाला असं वाटत असेल की माझे केस असेच कायम राहतील, नाही, ते सर्वस्वी केसांच्या टेक्स्चरवर डिपेंड असतं की तुमच्या केसांचं टेक्स्चर किती मॅगी कर्ल आहे किंवा किती तुमचे केस कर्ली आहेत ह्याच्यावर डिपेंड असतं.
इकडे बघ लेफ्टला, इकडे.
त्याच्यामुळे असं अजिबात गैरसमज घेऊ नका. फक्त शाईन आणि सॉफ्टनेस जो आहे तो मेंटेन राहतो, स्ट्रेटनिंग मेंटेन राहत नाही. स्ट्रेटनिंग हे हळूहळू तुम्ही जसजसे वॉशेस करताल तस तसं ते स्ट्रेटनिंग निघून जातं. शक्यतो दुसऱ्या तिसऱ्या वॉशपर्यंत बऱ्यापैकी स्ट्रेट केस नॉर्मल झालेले असतात, म्हणजे आपलं जे जुनं टेक्स्चर आहे केसांचं ते येतं. एकदम पण तसं दिसत नाही, पण जो केसांचा सॉफ्टनेस असतो, जो ड्रायनेस असतो तो शाईनमध्ये कन्वर्ट झालेला असतो आणि जो सॉफ्टनेस असतो तो तसाच मेंटेन राहतो. पण हे फक्त 3 किंवा 4 महिन्यांसाठी आहे, ते सुद्धा केसांच्या टेक्स्चरवर डिपेंड आहे की तुमचं केरेटीन किती दिवस राहील. त्याच्यामुळे तुम्ही असं समजू नका की माझी केसं कायम स्ट्रेट राहील. माझ्या या क्लायंटनी मला 4 वेळा सांगितलं की ताई केसं कर्ली झालीत, ताई केसं कर्ली झालेत. मी तिला तितक्याच पेशंटली तिला रिप्लाय केला की कितीही झालं की तरी तुझी केसं स्ट्रेट राहणार नाहीत, त्याला कर्ल्स येणार. आणि इतकं मी ठामपणे तिला यासाठी सांगत होते की मी तिला प्रोसेस करण्याच्या आधीच सगळ्या गोष्टींची कल्पना दिली होती आणि हे तिलाही माहिती होतं. आमच्या दोघींचं लिटरली मी चॅट करते अशा गोष्टी. जेव्हा मला कुठली गोष्ट माझ्या क्लायंटला सांगायची असते तेव्हा मी प्रॉपर त्यांना मेसेज करून सांगते की केरेटीन केल्यानंतर असं होतं, तुमचे केस स्ट्रेट राहत नाहीत, तुमचे केस सॉफ्ट राहतील. मग याचा अर्थ होता काय, आपल्याकडे एक असतं की बाबा मी तुम्हाला आधी सांगितलं होतं, त्यामुळे तुम्ही नंतर माझ्याकडे कुठलीही तक्रार करू शकत नाही. आणि हे असं नाही की तुमच्या बाबतीत किंवा मी केलं आहे म्हणून, हे सगळ्यांच्याच बाबतीत असं होतं की keretin treatment ही राहतच नाही. तिने मला जितक्या वेळा विचारलं माझी केसं कर्ली झाली, तिला पण हसू येईल हा व्हिडिओ बघून, कारण तिने तितक्या वेळा मला विचारलं, म्हणजे तिने असं काही वाईट नाही वाटून घेतलं की माझे केस परत कर्ली कर्ली होत आहेत. मग तिचा मला काल पण मेसेज आला होता, व्हिडिओ पोस्ट करायच्या आदल्या दिवशी पण तिचा मेसेज आला होता, ताई माझे केस आता जास्त कर्ली झालेत. म्हटलं अगं होणारच तुझे केस कर्ली, कारण keretin treatment आहे, आपण परमनंट स्ट्रेटनिंग किंवा स्मूथनिंग नाही केलं आहे की तुझे केस कायमस्वरूपी स्ट्रेट राहतील किंवा स्ट्रेट कर्ली होणार नाहीत. आणि असं मी तुला काही प्रॉमिस पण केलं नव्हतं. keretin ट्रीटमेंटमध्ये ह्या सगळ्या गोष्टी होतातच, जास्त करून केस स्ट्रेट राहत नाही. कधी कधी असं होतं की तुम्ही एखाद्या चांगल्या ब्रँडचं, म्हणजे जे ब्रँड असतात, एक्सपेन्सिव्ह ब्रँड असतात, अशा ब्रँडचं जर केरेटीन केलं तर त्यामुळे राहू शकता. आणि इथं मी तुम्हाला यासाठी झूम करून दाखवत आहे, तुम्हाला थोडा कोंड्यासारखा पांढरे पांढरे डॉट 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 दिसत असतील तर अजिबात घाबरायचं नाही. हे ॲक्च्युली keretin treatment आपण जेव्हा ड्राय करतो तेव्हा ते सुकल्यानंतर त्याचे छोटे छोटे व्हाईट व्हाईट कण असे तयार होतात. तो कोणत्याही प्रकारचा डॅन्ड्रफ नाही आहे किंवा आपली प्रोसेस चुकलेली नाही आहे, प्रोसेस आपली अगदी बरोबर आहे. मी इतका डिटेल हा व्हिडिओ बनवला आहे की तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी, म्हणजे केरेटीन केल्यानंतर जेव्हा आपण क्रीम अप्लाय करतो तेव्हा हेअर वॉश करायचा नाही, त्याच क्रीमवर आपल्याला आयनिंग आणि ब्रो ड्राय करायचं आहे. ते केसांचे जे पांढरे पांढरे डॉट दिसतात ते कशामुळे दिसतात, ते कशाने आलेले असतात, म्हणजे इतकी मला मेहनत लागलेली आहे. सॉरी, पण पोस्ट करायला मला थोडा लेट झाला, कारण बिझी शेड्यूलमुळे. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्ट मला तुम्हाला ह्या ट्रीटमेंटमध्ये सांगायची होती, कारण जेव्हा मला ही keretin treatment शिकायची होती, मी यूट्यूबवर बरेच व्हिडिओ बघितले, पण नेमकं मला डिटेल नॉलेज जेव्हा मी शिकले प्रोफेशनली तेव्हा मला ह्यातली डीप नॉलेज मिळालं की एक्झॅक्टली केरेटीन करतात कसं. पण मी जेव्हा नॉलेज देते, मला असं वाटतं माणसाने जेव्हा आपलं ज्ञान द्यावं तर 100% द्यावं, नाही तर देऊ नये. कुठलीच गोष्ट मी इथं लपवली नाही आहे तुमच्यापासून, प्रत्येक गोष्ट तुम्हाला डीपली सांगितली आहे. जेवढं मला येतं तेवढं मी सांगत आहे. आणि मी चॅनेल जी सुरुवात केली आहे ह्यासाठीच की आता झालं 15 वर्ष झाली मला सर्व्हिसला ह्या प्रोफेशनमध्ये, पण असं वाटलं की चला ज्या मुलींना खरंच प्रॉब्लेम्स येतात, कधी कधी एखाद्याची फायनान्शियल कंडिशन पण अशी नसते की तुम्ही बाहेर जाऊन मोठे मोठे कोर्सेस करू शकाल, मग अशा मुलींसाठी मला काहीतरी करायचं होतं की मला जेवढं येतं बाबा तेवढं मला सांगायचं आहे त्या मुलींना, आणि एकदम फेअरलेसली काम करा. आणि मी हिंदी आणि इंग्लिश ह्या भाषेचा वापर न करता स्पष्ट आपल्या मराठी भाषेत माझं चॅनेल सुरू केलं आहे, कारण आपल्या मुलींना जर कळले, आपल्या महाराष्ट्रीयन लोकांना जर आपल्या ह्या चॅनेलचा जर फायदा होत असेल, त्या मुलींना फायदा होत असेल, तर काय हरकत आहे की आपण आपल्याच भाषेत हा व्हिडिओ किंवा हे चॅनेल सुरू करावं. त्यामुळं मला बरेच जण बोलले की मॅम तुम्ही हिंदीमध्ये का बोलत नाही, तर नाही, थोडंसं आपल्या भाषेला पण प्रमोट करता आला पाहिजे. आता आपलं आयनिंग पूर्ण झालेलं आहे आणि हा आहे फायनल लुक. तुम्ही बघता माझ्या क्लायंटचं आधीचं टेक्स्चर कसं होतं आणि आता कसं झालं आहे. आणि ह्याच्यानंतर लास्टला मी तुम्हाला एक पार्ट 3मध्ये दाखवेल.
तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कुठला हवा आहे हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी नक्की तो व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. Thank you.